सात घोड्यांची तसवीर का लावतात? नमस्कार मंडळी, कधी तुम्ही विचार केलाय का, अनेक श्रीमंत व्यक्तींच्या घरी किंवा ऑफिसमध्ये सात घोड्यांची एक भव्य, वेगात धावत असलेली तसवीर का असते? ती काही केवळ शोभेची वस्तू नसते. त्यामागे आहे एक गूढ, एक वास्तुशास्त्रीय आणि आध्यात्मिक रहस्य. आज आपण जाणून घेणार आहोत की सात घोड्यांची तसवीर आपल्या आयुष्यात काय बदल घडवू शकते. फक्त एक तसवीर आणि तुमचं नशीबही दौडू लागतं. खरंच, चला तर मग पाहूया. धार्मिक आणि पौराणिक दृष्टिकोन. सूर्यदेव, जो संपूर्ण विश्वाला ऊर्जा देतो, त्याचा रथ सात घोड्यांनी ओढला जातो. हे सात घोडे म्हणजे सात दिवस, सात चक्र, सात रंग यांचं प्रतीक आहेत. या तसवीरमध्ये ऊर्जा, सातत्य, तेज आणि आत्मविश्वास सामावलेला असतो. त्यामुळे ही तसवीर म्हणजे एक प्रकारचा ऊर्जा स्रोत आहे, जी आपल्याला दररोज प्रेरणा देते. वास्तुशास्त्रानुसार फायदे. वास्तुशास्त्रात सांगितलं जातं की घराच्या पूर्व किंवा उत्तर भिंतीवर ही तसवीर लावल्यास आर्थिक अडचणी दूर होतात, प्रगतीस अडथळे येत नाहीत आणि संपूर्ण घरामध्ये सकारात्मक ऊर्जा साचते. विशेषतः जर घोडे एकाच दिशेने, एकत्रित आणि वेगात धावताना दाखवले असतील तर याचा प्रभाव आणखी वाढतो. सात अंकाचं गुण. भारतीय संस्कृतीत सात हा अंक अत्यंत पवित्र मानला जातो. सप्तर्षी, सप्तलोक, सप्तधातू, सप्तसागर, सप्तपदी इत्यादींमधून हे आपल्याला सतत जाणवतं. म्हणून सात घोडे म्हणजे संपूर्ण विश्वातील सात प्रकारची ऊर्जा एकत्रित करून प्रगतीस चालना देतात असं मानलं जातं. घोडा हा एक धैर्य, वेग आणि समर्पणाचं प्रतीक आहे. सात घोडे एकाच वेळी धावत असलेलं चित्र पाहून मनाला एक नवी प्रेरणा मिळते. थांबू नकोस, चालू राहा. या चित्रामुळे आपल्या विचारांमध्ये स्थिरता येते आणि प्रगतीकडे वाटचाल सुरू होते. फेंग शुईप्रमाणेही घोडा यश, प्रगती आणि नावाच्या उंचीचं प्रतीक आहे. ही तसवीर बिझनेस ग्रोथ, प्रमोशन आणि करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त मानली जाते. सात घोड्यांची तसवीर लावताना काही गोष्टी नक्की लक्षात ठेवा. तसवीर पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावा. घोडे वेगात, उत्तेजित आणि एकत्रित दिशेने धावताना दाखवलेले असावेत. तसवीर स्वच्छ, फ्रेममध्ये बसवलेली आणि तेजस्वी रंगांची असावी. फाटकी, मळलेली किंवा उदासवाणी घोड्यांची तसवीर टाळा. शक्य असल्यास सकाळी या तसवीरपुढे दिवा किंवा अगरबत्ती लावल्यास त्याचा सकारात्मक प्रभाव वाढतो. तर मंडळी, आता तुम्हाला कळालं ना की का अनेकजण सात घोड्यांची तसवीर आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी लावतात? ही केवळ एक कलाकृती नसून यामध्ये आहे यशाची, श्रद्धेची आणि प्रगतीची रहस्य. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि अशाच ज्ञानवर्धक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सकारात्मक विचार, योग्य कृती आणि थोडीशी श्रद्धा हेच यशाच्या वाटेवरचा खरा मंत्र आहे. धन्यवाद.